नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Devashris worldमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वाल्या कोळी ह्या नावाची एक गोष्ट सांगणार आहे, जी गोष्ट मला माझ्या स्कूलमध्ये म्हणजेच माझ्या शाळेमध्ये एका सरांनी सांगितली होती. गोष्टीचे नाव वाल्या कोळी. तमसा नदीच्या काठावर एक घनदाट अरण्य होते. जाण्या येण्यासाठी फक्त छोटीशी पाऊलवाट होती. गर्द उंच झाडांमुळे तेथे सूर्यप्रकाशही अंधुक असायचा. त्यातच दाट झाडींमधनं हिंस्र श्वापदांच्या डरकाळ्या कानावर पडायच्या. त्यामुळे जाणारा येणारा आपला जीव मुठीत घेऊनच जायचा. वाल्या याच ठिकाणी वाटेमारी करायला यायचा, म्हणून लोक त्याला वाल्या कोळी म्हणायचे. पुढे वाल्याचे लग्न झाले, मुलं बाळं झाली आणि संसाराचा मेळा बसविता बसविता त्याच्या नाकी नऊ आले. मग काय, वाल्याने या अरण्यातून येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना तलवारीचा कुऱ्हाडीचा धाक दाखवून लुटायला सुरुवात केली. जे प्रतिकार करीत त्यांना तो ठार मारी. लोकांना मारून त्यांच्याकडील मौल्यवान वस्तू, पैसे काढून घेई व त्यातून आपल्या मुलाबाळांच्या आणि पत्नीच्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवी. एका माणसाला ठार मारलं की घराच्या रांजणात तो एक खडी टाकी. असं करता करता संपूर्ण रांजण खड्यांनी भरले. म्हणजे वाल्याने खूपच लोकांना ठार मारले. निरा निरपराध लोकांना मारण्यात आपण फार मोठे शौर्य करत आहोत असे त्याला वाटे. शिक्षण नाही त्यामुळे चांगले संस्कार नाही नाही आणि चांगले संस्कार नाही मग चांगले विचार तरी कसे डोक्यात येणार? पण वाल्याच्या जीवनात लवकरच खूपच मोठी क्रांती व्हायची होती. कुकर्माचे दुष्टचक्र संपायचे होते. एक दिवस नेहमीप्रमाणे वाल्या जंगलात येणाऱ्या वाटसरूंना वाटसरूंची वाट पाहत होता. अन अचानक वीणेचे सुरेल स्वर त्याच्या कानावर पडाले. हळूहळू आवाज मोठा होत होता. वीणेच्या स्वराबरोबर नारायण नारायण असे मधुर शब्दही कानावर पडू लागले. तो प्रथमच असे गोड शब्द आणि स्वर ऐकत होता. क्षणभर तो सुखावला, पण लगेच त्याने मनाला आवरले. त्याने विचार केला, नक्कीच कोणीतरी गायक असावा, पण आपल्याला या गाण्याशी काही कर्तव्य नाही. आपण या गायकाला मारूया आणि त्याच्या मौल्यवान वस्तू लुटूया. बस. एवढ्यात नारायण नारायण म्हणत मी एका हातात वीणा व दुसऱ्या हाताने चिपळ्या वाजवीत साक्षात नारद मुनी ए नारायणा, पुढे कोठे चाललास? इथून पुढे कोणीही जाऊ शकत नाही, समजलास? मी तुला ठार मारणार आहे. अरे रे रे, पण का? नारदांचा प्रश्न. माणसे मारूनच मी माझा व माझ्या मुलाबाळांचा पोटापाण्याचा प्रश्न सोडवितो. माझ्या घरातील रांजण खड्यांनी भरला आहे. त्यात जितके खडे आहेत तेवढी माणसे मी मारली आहेत. अरे रे, फार वाईट. मुलाबाळांचे पोट भरण्यासाठी असंख्य निरपराध लोकांची हत्या करून तू फार मोठं पाप केलं आहेस. नारद म्हणाले. पाप? अहो, मी तर माझ्या मुलाबाळा मोठी करण्यासाठी, त्यांच्या सुखासाठीच तर हे सारं करतोय ना? वाल्याचा प्रश्न. असं म्हणतोस? मग जरा त्यांना जाऊन विचार. तुम म्हणावं, माझ्या या मनुष्य हत्येच्या पापात तुम्ही माझे वाटेकरी होणार का? तू विचारायला कशाला हवंय? मला खात्री आहे ते हो म्हणणारच. भ्रम आहे तुझा. विचारून तर ये. म्हणजे इथून पळून जाण्याचा विचार दिसतोय तुझा. मुळीच नाही. ज्या नारायणाचे मी नाव घेतोय त्याची शपथ घेऊन सांगतो, तू येईपर्यंत इथून मी जाणार नाही. इथेच मी नारायण नारायण जप करत उभा राहतो. नारद मुनीच्या बोलण्यावर वाल्याचा विश्वास बसला. तो धावतच घरी गेला. बाबा बाबा, काय आणलं आमच्यासाठी? पोरांनी बायकोने उत्सुकतेने विचारलं. थांबा, मला आधी एका प्रश्नाचं उत्तर द्या. आजपर्यंत मी तुमच्या पोटापाण्यासाठी, सुखासाठी किती केलंय? मी अनेक माणसांना जीवे मारले आहे. केवळ तुमच्यासाठी मी हे पाप करत आलोय. तेव्हा या पापात तुम्ही माझ्या बरोबर माझे वाटेकरी होणार का? भलतच काहीतरी काय विचारताय? आम्ही काय आम्ही काही तुम तुम्हाला हे पाप करायला सांगितले नाही. आमचे पालन पोषण करणे हे तर तुमचे कर्तव्यच आहे. मग ते कसं करायचं हे तुम्ही ठरविले. तुम्ही माणसे मार तुम्ही माणसे मारील मारलीत ती काही आम्ही सांगितलं म्हणून नाही. तुमचं कर्म तुमच्यापाशी. तेव्हा तुमच्या पापात वाटेकरी होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. सर्व सुखात तुमच्या पापात वाटेकरी होण्याचा प्रश्न प्रश्नच उद्भवत नाही. तात्पर्य, सर्व सुखाचे सोबती, दुःखात मात्र कोणी आपले नाही, हे या घटनेचे घटनेने वाल्या कोळ्यास समजले. धन्यवाद.